Sant Tukaram Maharaj Gatha अभंग क्रमांक 166 ते 170 बघू. तर अभंग क्रमांक 166. पाहता गवळणी तव पालथी दुधाने, म्हणती नंदाची या पोरे आजी चोरी केली खरी. त्याविन हे नासी नव्हे दुसरिया ऐसी, सर्वे तुका मेळा त्याने अगुणा आणिला. म्हणजे चरण 1 मध्ये बघता, पाहती गवळणी तव पालथी दुधाने, म्हणजे गोपिकांच्या दैनंदिन दृश्यातून हे ओव्यांचे आरंभीचे वाक्य. सकाळी गाईचे दूध घेण्यासाठी गोपिका डोकावतात, पण दुधाच्या पाट्या म्हणजेच घागरा रिकाम्या म्हणजेच दूध पाळशी म्हणजे रिकामी झालेले. हे दृश्य खरे तर खोडकर हसवून खेळवून सांगणारी लीला दर्शवते, पण तिला पारंपरिक सांस्कृतिक संदर्भात पाहिले तर घटना गोकुळातील कृष्णलीलेशी जुळलेली. बालकृष्णाची माखन चोरीची खेळी, गोपिकांची दोन अर्थांनी चुंबळलेली हिंमत आणि त्यातील गूढ प्रेम. चरण 2 मध्ये म्हणती नंदाची या पोरे आजी चोरी केली खरे, म्हणजे गोपिका नंदबाबांच्या मुलाचे नाव घेतात. अहो नंदाचे पोरे कृष्ण आज माखन चोरी करून गेला. इथे सतत हसत खेळत सांगण्याची लय आहे, पण अर्थ खोल आहे. देवाची लीला साध्या दैनिक घटनांमध्ये घडते. तो सर्वनियंत्री असूनही स्वतःला लपवून घेऊन येतो. माखनाचा चोर बनून या कथेतून भक्ताला दोन गोष्टी समजतात. नंबर 1 म्हणजे देव आपल्या भक्तांच्या जीवनात अगदी जवळ येतो. 2 म्हणजे लीलामधून देव भक्तांना खेळातून शिकवतो. प्रेम, स्नेह आणि पारंपरिक निर्लेपता वाढवतो. चरण 3 मध्ये म्हणतात त्याविन हे नासी नवे दुसरिया ऐसी, म्हणजे गोपिकांचे मत अशा प्रकारचे खोडकर प्रेमळ लीला दुसऱ्याने करू शकत नाही. म्हणजेच कृष्णाचे रूप, त्यांची साहचर्य आणि भक्तांशी जे खेळते ते वैशिष्ट्यपूर्ण. तो अगुण निर्गुण निराकार असताना सजीव रूप घेऊन भक्तात उतरलाय. तुकाराम महाराज म्हणतात की भगवंताचे खेळीचे स्वरूप आणि भक्तावरील प्रेम अद्वितीय आहे. इतरांना अशा ममतत्वाची आणि सक्रिय उपक्रमांची शक्यता नाही. चरण 4 मध्ये म्हणतात की सवे तुका मेळा त्याने आगुणा आणिला, म्हणजेच तुकाराम महाराज स्वतः म्हणतात की मी तेच पाहिले, विठ्ठलाने अगुणात म्हणजेच असणाऱ्या देवाने आपल्याला मानव रूप घेऊन त्या या खेळातून लीला दर्शवली आहे, भक्तांना सामावून घेतलेला आहे. म्हणजे भगवंताने आपल्या मानवतेत उतरून प्रेमाने बांधले. अगुण निर्गुण निराकार प्रवृत्ती ही भक्तांसाठी मानवी अनुभूती घेते आणि त्यामुळे भक्ताला प्राप्त होणारी कृपा विशेष ठरते. यावरून शिकवण अशी की कृष्णाची माखन चोरी ही फक्त बाललीला नाही, ती भक्तीचे एक गूढ रूप आहे. देवाची जुळवणी, भक्तांचे स्नेह आणि आत्म्याच्या खेळात सहभागी करणे.
दैनंदिन लघु म्हणजे छोट्या मोठ्या घटनांमध्ये ईश्वरीय उपस्थिती शोधता येते. देव भक्तांना आनंदात सहभागी होतो. अगुण किंवा निराकार परमेश्वर जेव्हा प्रेमाने मनुष्यासमोर येतो तेव्हा तो लीला माध्यमातून जीवाला उद्ध्वस्त उद्धृत करतो, म्हणजे समजून सांगतो. खोडकरपणा आणि नटखटपणालाही एक आध्यात्मिक उद्देश असतो. हृदय उघडणे, अहंकार विघात करणे आणि प्रेमातून परस्परता वाढवणे. उदाहरण बघा, लहान बाळ जेव्हा आईच्या हातून चक्कीतील माखन चोऱ्यासारखे घेत, आई हसते आणि मग प्रेमाने मऊ दळून देऊन सांभाळते. तसंच जीवनात जेव्हा अनपेक्षितरित्या एखादी गोष्ट, घटना आपल्याला आनंद देते तेव्हा ती ईश्वराची लहानशी लीला समजून स्वीकारावी. ती मन मधुर करते आणि संबंध घट करते. अभंग क्रमांक 167. आता ऐसे करू दोघा धरून या मारू, मग टाकीती हे खोडी तोंडी लागली ते गोडी. कोंडू घरामध्ये न बोलूनी जागो बुद्धी, बोलावितो देवा तुका गडियांचा मेळावा. म्हणजे चरण 1 मध्ये म्हणतात की आता ऐसे करू दोघा धरून या मारू, म्हणजे तुकाराम महाराज इथे साधा बोलतात. आता आपण असं करूया की दोघांनी हात धरून म्हणजेच एकत्र वृत्ती बदलू आणि दोघा धरून या मारू, म्हणजेच एकमेकांच्या साथीतून प्रेम, बंधुत्व आणि भक्तीचा आरंभ करणे. सामाजिक व व्यक्तिगत दोन्ही स्तरावर एकत्र येऊन चांगले कार्य, साधना किंवा आनंद साजरा करणे यांचाच आव्हान. ध्रुव ओळी बघा, मग टाकीती हे खोडी तोडी लागली ती गोडी. म्हणजेच यात तुकाराम महाराज म्हणतात की जेव्हा आपण एकत्र येतो आणि खोडकरपणाने प्रेमाने वागतो तेव्हा जे काही खोड म्हणजे खोडकर खेळरंग टाकतो ते गोड होऊन जातात. खोडकरपणा कट्टर वाईट नाही काही नसतो, तो प्रेमाच्या रूपात ज्या क्षणी येतो ते क्षण गोड अनुभव करतो. चरण 2 मध्ये बघा, कोंडू घरामध्ये न बोलूनी जागो बुद्धी. म्हणजे इथे गोपाळ गोष्टींचा संदर्भ आहे. घरात कडी कोंड आला तरी सतर्क बुद्धीने बोलू नये, म्हणजेच व्यर्थ तणाव कटुतेने न बोलता शांतपणे वागा. कुटुंबात किंवा समाजात एखादी गोष्ट घडली तरी बुद्धी शांतीने संवाद ठेवा. उलटा राग बोलणे किंवा आरोप करणे टाळा. चरण 3 मध्ये सांगतात की बोलावितो देवा तुका गडी यांचा मेळावा. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की मी देवाला बोलवून येऊ देस गड्यांचा मेळावा, म्हणजेच भक्तांचा, गाई गोपाळांचा, हरिपाठाचा संघ. देवाच्या चरणी जेव्हा लोक एकत्र येतात तेव्हा तो मेळावा म्हणजे सर्वांना आनंद देतो. सामूहिक भक्ती आणि साधना जीवनाला सावरते. यावरून शिकवण अशी की तुकाराम महाराज सांगतात की एकत्र येऊन प्रेमाने वागा, कटुपणा, राग किंवा बेकारची चर्चा न करता शांत बुद्धीनेच वागा. खेळ, खोडकर बनाव, मृदू हास्य यामुळे जीवन गोड होते.
आणि देवाच्या संगतीत केलेली सामूहिक भक्ती हे सर्वात मोठे औषध आहे. उदाहरण बघा, गावातले लोक एखाद्या उत्सवासाठी एकत्र येतात, गप्पा, खेळ, साधे उपहार वाटून घेतात. त्यातच खोडकर हसणं गोड लागते. सामूहिकपणे केलेली पूजा, कीर्तन त्यांच्या चिंतेला विसरून आनंद देते. तशीच तुकाराम महाराजांची माणसं देवापुढे एकत्र येऊन सुख पिकवतात. अभंग 168 बघा. गडी गेले रडी कानो नेदीस तू चढी, आम्ही न खेळो न खेळो आला भाव तुझ्याकडो, न सहावे भार बहु लागतो उजलीर, तुका आला रागे येऊ नेदी मागे मागे. चरण 1 मध्ये म्हणतात की गडी गेले रडी कानो नेदीस तू चढी, म्हणजे गोपाळ मंडळी खेळून थळून थकली, रडायला करू लागली, पण कान्हा म्हणजेच कृष्ण त्यांना अजूनही उचलू देत नाही. याचा अर्थ असा की जीवनातला थकवा, क्लेश अजून असूनही भक्ताला देव सोडत नाही, तोच खेळ पुढे चालू ठेवतो. ध्रुवपद बघा, आम्ही न खेळो न खेळो आला भाव तुझ्याकडो, म्हणजेच भक्त म्हणतो आम्ही म्हणतो नको खेळायला थकलो, पण हरीच्या संगतीत भाव आनंद असा येतो की पुन्हा खेळावेसे वाटते. भक्तीच्या मार्गावर अशीच आनंदमग्नता आहे. चरण 2 मध्ये न सहावे भार बहु लागतो उजवीर, म्हणजे खेळताना शरीराचा भार सहन होत नाही, दम लागतो, पण भक्तीच्या खेळात हा भार असूनही मनाला तो गोड वाटतो. जणू देवी खेळाचा थकवा हा आनंददायी होतो. चरण 3 मध्ये म्हणतात की तुका आला रागे येऊ नेदी मागे मागे, म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात जेव्हा थकून मागे हटायचे हटायचे म्हटले तेव्हा कान्हा रागवून परत बोलवत नाही. हे दाखवतो की भक्तांचा मार्ग एकदा धरला की मागे वळण्याचा मार्ग नाही, पूर्ण समर्पणच आवश्यक आहे. शिकवण अशी आहे की हा अभंग सांगतो की भक्तीचा मार्ग हा खेळासारखा आहे, कधी थकवा कधी क्लेश, पण देवाच्या संगतीत तो आनंददायी होतो. एकदा भक्तीमध्ये शिरलात की मागे वळून चालत नाही, पूर्णपणे देवाच्या प्रेमात रमावे लागते. उदाहरण बघा, जसे एखादं मूल खेळात गुंग होतं, दमलं तरी पुन्हा धावायला लागतं, कारण त्याला आनंद मोठा वाटतो. तसंच साधकाला भक्तीत थोडे क्लेश आले तरी हरिभक्तीची ओढ पुन्हा पुन्हा खेचते, मागे फिरणे त्याला शक्य होत नाही. अभंग 169 बघा, यमुने तटी मांडीला खेळ मने गोपाळ गडी यांचे, हाल महाहाल मांडा वाऊगी सांडा मोकळी, नावे ठेवूनी वाटागळी न वजे रडी मंग कोणी, तुका म्हणे कानो तिळ तांदळ्या जिंके तो करी आपुला खेळ्या. म्हणजे चरण 1 मध्ये सांगतात की बघा, यमुने तटी मांडीला खेळ मने गोपाळ गडियांचे, यमुनेच्या तीरावर कृष्ण व गवळ्या मंडळी खेळ सुरू करतात. ही गोष्ट केवळ बाललीलेची नाही, तर भक्तीमध्ये निरागस मिळणाऱ्या निरागस आनंदाची प्रतिकत्मकता आहे. फक्त भगवान एकत्र खेळतात हा परमसुखाचा क्षण आहे. ध्रुवपद बघा, हाल महा हाल मांडा वाऊगी सांडा मोकळी. म्हणजे कृष्ण सांगतो की चला मोठा खेळ सुरू करूया. प्रत्येकाने मन मोकळे करून खेळावे. यात दडपण नाही, स्पर्धा नाही, केवळ आनंद आहे. याचा संदेश भक्तीमध्ये मन मोकळे करून अहंकार बाजूला ठेवून सहभागी व्हावे. चरण 2 मध्ये म्हणतात की नावे ठेवून वाटागळी न वजे रडी मंग कोणी. म्हणजे खेळ सुरू होण्याआधी प्रत्येकाची नावे घेतली जातात, वाटा ठरवले जातात. पण जर कोणी न रडता तत्कार न करता खेळला तरच आनंद मिळतो. भक्तीमध्येही तसेच आहे. नालस्ती तत्कार न करता आनंदाने करणे महत्वाचे. चरण 3 मध्ये म्हणतात की तुका म्हणे कानो तीळ तांदळ्या जिंके तो करी आपुल्या खेळा. म्हणजे तुकाराम महाराज सांगतात की कान्हा जणू तीळ तांदूळ गोळा करणाऱ्या मुलासारखा सहज साधेपणाने जिंकतो. तो कोणाला हरवत नाही, पण प्रेमाने बांधून घेतो. म्हणजेच हरिभक्तीमध्ये विजय हा प्रेमाचा असतो, स्पर्धेचा नाही. शिकवण. या अभंगातून शिकवण मिळते की भक्ती म्हणजे प्रेमाने खेळलेला खेळ. इथे हार जिंक नाही, फक्त आनंद आहे. हरिसमवेत जीवनात सामील व्हायचे असेल तर तत्काळी राग अहंकार सोडून निरागसतेने त्याच्या लीलामध्ये सामील व्हावे. उदाहरण बघा, जसे मूल खेळताना जिंकणे हरणे न बघता हसत खेळत रमून जातात, तसेच भक्ती आहे. जर भक्ती केली तर ती हार जिंक नाही, तर मन शांती व आनंद देणारी ठरते. खरी भक्ती म्हणजे देवाच्या खेळात हसत सहभागी होणे. अभंग क्रमांक 170 बघा, बडे डाई न पडे हरी बुद्धी करी ज्ञाहना तो मोकळे देवा खेळो द्यावे समभावे साप डावया. येतो जातो वेळोवेळा नकळे कळा सांपडती, तुका म्हणे धरा ठाईच्या ठाई मिठी जीवी पायी घालून घ्या. चरण 1 मध्ये सांगतात की बडे डाई न पडे हरी म्हणजेच बुद्धी करी ज्ञानना तो. म्हणजे तुकाराम महाराज सांगतात की हरीला, भगवंताला केवळ शारीरिक बळाने, ताकदीने किंवा दबावाने मिळवता येत नाही. त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने ज्ञानाची व निर्मळ बुद्धीची गरज आहे. भगवंताला मिळवायचे तर मन स्वच्छ व शुद्ध श्रद्धेने भरलेले असावे. ध्रुवपद बघा, मोकळे देवा खेळू द्यावे समभावे साप डावया. म्हणजे भगवंताचा खेळ म्हणजे जीवनातील विविध चढउतार. यात आपण देवाला मोकळेपणाने खेळू द्यावे, म्हणजेच त्यांच्या इच्छेला शरण जावे. समभावाने अहंकार न ठेवता जो जगतो त्यालाच देव अनुभवतो. चरण 2 बघा, येतो जातो वेळोवेळा न कळे कळा सापडते. म्हणजे जीवनात वेळ सतत बदलत राहते. सुख दुःख, लाभ हानी, जन्म मरण या साऱ्या गोष्टी अचानक येतात. पण जो भक्त भगवंतावर विसंबून असतो त्याला ही काळजी खिळी त्रास देत नाही. देवावर श्रद्धा असेल तर जीवन हलके वाटते. चरण 3. तुका म्हणे धरा ठाईच्या ठाई, मिठी जीवी पायी घालून या. म्हणजे तुकाराम महाराज शेवटी सांगतात, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षणी देवाला मिठी मारल्यासारखे जीवाशी धरावे. म्हणजे भक्ती ही फक्त मंदिरापुरती न ठेवता ती जीवनातील प्रत्येक कृतीत विचारात आणावे. यावरून शिकवण अशी की या अभंगातून शिकवण मिळते, भगवंताला जोर जबरदस्तीने किंवा बाह्य आचरणाने मिळवता येत नाही, तर फक्त प्रेम, श्रद्धा आणि समभावानेच तो लाभतो. जीवनातील काळाच्या चढउतारांना स्वीकारून देवाच्या पायाशी मन अर्पण करणे हाच खरी भक्तीचा मार्ग आहे. उदाहरण बघा, जसे एखाद्या शिक्षकाला भेट मिळवण्यासाठी फक्त भेटवस्तू नव्हे तर खरी मेहनत आणि अभ्यास दाखवावा लागतो, तसेच देवाला मिळवण्यासाठी केवळ बाह्यपूजा नव्हे तर निर्मळ बुद्धी, श्रद्धा आणि समभाव आवश्यक आहे. मित्रांनो, यावरील नेक्स्ट अभंग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी.